जत तालुक्याची मुलूक मैदान तोफ राष्ट्रवादीचे नेते सुरेश शिंदे सरकार यांनी आमदार विलासराव जगताप व त्यांच्या चौकडीवर जोरदार हल्लाबोल केला, तोफ डागली. आघाडीचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ शेगाव येथे आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, काँग्रेस नेते विक्रम सावंत, माजी आमदार उमाजीराव सनमडीकर आदी उपस्थित होते.
विश्वजित कदम साहेब, माजी आमदार आदरणीय सनमडीकर साहेब, स्वर्गीय वसंतदादांनी जन्माला घातले. दादांचा एवढा जोजोचा कवठे महांकाळाने जतला या दुष्काळी तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे. या दुष्काळी तालुक्याची फार मोठी वाईट अवस्था आहे. आज या तालुक्यात जेवढे तलाव आहेत, जिल्ह्यात जेवढे तलाव आहेत त्याच्या दुप्पट तलाव या जत तालुक्यात आहे. स्वर्गीय बेयार काका शिंदे साहेब असतील, स्वर्गीय बाबूराव दादा बिहार दादा असतील, या मंडळींनी वसंतदादा मुख्यमंत्री असतात जेवढं पाणी अडवा तेवढं पाणी अडवायचं काम या नेत्यांनी केलं. आणि दादांच्या लक्षात आलं पावसाळा कमी झालेला आहे, त्यामुळे हे तलाव भरत नाहीत. दादांनी लक्षात आलं दादांच्या, दादा एकोणीसशे ऐंशी ला या सांगली जिल्ह्याचा खासदार म्हणून निवडून गेले. एकोणीसशे त्र्याऐंशी ला दादा मुख्यमंत्री झाले. मध्यवर्ती निवडणुका लागल्या आणि या निवडणुकीसाठी शालिनीताई दादांच्या मंडळी उभा राहिल्या. संपूर्ण महाराष्ट्रातल्या नेत्यांनी दादांना जिरवायचं, दादा मुख्यमंत्री त्यांच्या मंडळींना पाडायचा चंग बांधला. कवठे महांकाळपर्यंत आपण आलो तेव्हा शालिनीताई पंचवीस हजारांना पाठिंबा होत्या. जत तालुक्याची मतमोजणी चालू झाल्यानंतर शालिनीताई पंचवीस हजारचं लीड तोडून वीस हजाराच्या फरकाने निवडून आल्या. ही जाणीव दादांनी कायम ठेवली, म्हणून दादांनी म्हैसाळींना जन्माला घातली. त्या दादांच्या निधनानंतर एकोणीसशे एकोणनव्वदला दादा गेले आणि दोन हजार नऊ ला प्रतीक दादा ज्यावेळेला मंत्री झाले केंद्रात, त्यावेळेला प्रतीक दादांनी भांडण करून या म्हैसाळ योजनेसाठी नऊशे अठ्ठ्याहत्तर कोटी आणले. म्हैसाळ योजनेचं काम चालू झालं. दोन हजार चौदाला त्यांना पराभवाला सामोरं जायला लागलं. स्वर्गीय मग पतंगरावजी कदम साहेब असतील, आर आर आबा असतील, आदरणीय आमचे नेते जयंतराव पाटील साहेब असतील, या नेत्यांनी या तालुक्यासाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे. आणि असं असताना दोन हजार चौदाला आपला पराजय झाला. आताचे जे खासदार आहेत त्यांनी पाच वर्षात चौऱ्याहत्तर कोटी रुपये आणले आणि चौऱ्याहत्तर हजार नारळ फुटले.
दोन हजार अकरा मध्ये प्रतीकदादा मंत्री असताना पाणी आलं, पाण्याचं पूजनासाठी त्यांना बोलवलं. राज्याचे मुख्यमंत्री काँग्रेसचे आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण होते, परंतु प्रतीकदादांनी सांगितलं मी नारळ फोडायला येणार नाही, माझ्या आजोबांचं स्वप्न आहे, जोपर्यंत शेतकऱ्याच्या शेवटच्या भागापर्यंत पाणी पोहोचत नाही तोपर्यंत मी हार स्वीकारणार नाही, नारळ फोडणार नाही. अशी माणसं कुणी कर आणि नारळ न काम करता नारळ फोडणारी माणसं कुणी कर. ही योजना दादानी जन्माला काढली. आता हिने नवीन टूम काढल्या, पाईपलाईन पाणी आणायचं. बरं पाईपलाईन का डायरेक्ट कुठे मोटरी नाही, नऊ इंची एक फुटी दीड फुटी पाईप आहेत. या म्हैशाचं पाणी शेवाळा फार आहे, ग्रॅव्हिटीन पाणी येणार, ही चर घालून त्यात पायपा घालायला लागले. उद्या पायपा चोको होणार आहेत, कुठल्याही पद्धतीचं पाणी येणार नाही. ही सगळं झूट आहे. आणि अशा फसव्या माणसाच्या पाठीमागं लागू नका. आमदार विलासराव जगताप, आज काय तालुक्याची अवस्था आहे? तालुक्यात प्यायला पाणी नाही, जनावरला पाणी नाही, परवा नाही, चारा चवणे नाही. ही अतिशय वाईट परिस्थिती असताना आमदार मधून खुशाल खुशाल तालुक्यात भरायला लागले. या मनरेगामध्ये त्रेचाळीस कोटीचा घोटाळा केला. ही घोटाळा करणारे कोण माणसं होते? तुमच्या शेगावमधला एक महाभाग आहे, प्रकाश जमदाडे आहे, सुनील पवार आहे, सरदार पाटील आहे, परत तुमचा जो मारुती पवार आहे. या चांडल चौकरीने रात्री आठला पंचायत समिती उघडायची आणि बोगस बिला काढली. एक सेट त्याला द्यायचं, पन्नासची बिला काढायची पन्नास लोकांच्या नावावर, एक कोटा द्यायचा, शंभर लोकांच्या नावावर कोट्याची बिला काढली, जवाहर विहिरीची बोगस बिला काढली. असं बिला काढून यांनी त्रेचाळीस कोटीचा घोटाळा केला. तुम्हाला वाटलं मी आत्ताच बोलतो का? मी आत्ता बोलत नाही, त्यावेळेला आम्ही बोललो होतो, पेपरबाजी केली होती, बिला आणून ठेवली, सत्तावीस कोटीची बिला अडकले. आता जे पिढीवाल्याच्या धमक्या आहेत त्या पिढीला या सारखं प्रेशर करते आमदार महाशय महाशय की तुम्ही बिला काढा. बीडीओ बोलवलं, तुमचं काय म्हणणं आहे? आमचं एवढंच म्हणणं आहे बीडीओ मॅडम, ज्या लोकांनी खरोखर विहीर पाडल्या, ज्या लोकांनी खरोखर गोटा बांधला, ज्यांना सेत तलाव गेले त्यांना बिला द्या. आमचं दुमत असायचं कारण नाही, परंतु ते सगळं बोगस आहे. गणी म्हणून एक बेडी होता, तो जेलमध्ये गेला आणि जेलमध्ये गेला त्याचा सत्कार या आमदारने केला नाही. बांडगुळांनी चार चाकी गाडी आणि शंभर तोळं सोनं त्याच्या हातात घातलं. आमदार तुम्हाला जर मनाची नाही जनाची लाज वाटायला पाहिजे होती. तालुक्यावर ज्यानं गल्ला मारला त्या तुम्ही जर सहभागी आहात, तुम्ही आणि उलट त्याचा सत्कार केला. म्हणून आमची विनंती आहे की जे धाबा मारणारी मंडळ आहे या मंडळीपासून आपण सावध राहूया. विलासराव जगतापनी आमदारनी काही या तालुक्यासाठी केलेलं नाही. साधी पिठाची चक्की यांनी काढलेली नाही. यांनी मात्र फक्त चार पाच बिअर बार परमिट रूम काढले. या तालुक्यातला तरुण दारू पिऊन व्यसनाधीन होऊन बरबाद झाल्या पाहिजे अशा पद्धतीची धोरण या आमदारांचं आहे. म्हणून आमच्या आपल्याला विनंती आहे, जे जे मतदार बंधू आहेत त्यांना आमची विनंती आहे, कुंडली जुना साहेबांनी आता सांगितले त्यांच्या भाषणात, जातीवादाचे राजकारण या तालुक्यात कधी झालेलं नाही, परंतु आता जी तुम्हाला काय मंडळी सांगायला जातीवादाबाबतीत प्रकाशांना शेंडगे ज्यावेळेला उभा राहिले व्यासपीठावरची सर्व मंडळी आम्ही लांब घालून ज्या वेळेला पहिले त्यांनी जनरल आमदारकीचं झालं रिझर्वेशन उठलं त्यावेळेला आम्ही सर्वांनी आदरणीय आमदार संगमनेरकर साहेबांच्या सहित आम्ही प्रकाश अण्णांचा प्रचार केला. तेरा दिवसात प्रकाश अण्णांना आमदार केला आणि याच वेळेला टोप्या चारी मोठे आम्ही त्याला चित केल्या तर तुमच्या सगळ्यांच्या जीवावर. म्हणून आमची विनंती आहे, जातीवादाच्या पलीकडे जाऊन आज आपल्याला हे मतदान करायचं. राहुल गांधींचे हात बळकट करायचे, त्यांचे हात बळकट करण्यासाठी या देशात काँग्रेसची सत्ता येण्यासाठी निश्चितपणाने आपला हा उमेदवार दादांचा नातू लोकसभेत गेला पाहिजे. तिथं इंग्लिश चांगलं बोलता आलं पाहिजे, हिंदी बोलता आलं पाहिजे. आज विरोधातले दोन उमेदवार भाजपचे आणि कुठल्या आघाडी तुमची वंचित आघाडीचे काय त्यांचं क्वालिफिकेशन नववी दहावी नापास आहे. अशी माणसं जाऊन तिथं दिल्लीत काय विचार करणार आहेत? म्हणून विशालदादांच्या सारखा एम ई झालेला इंजिनियर माणूस आहे, अशा माणसाच्या पाठीशी आपण उभा राहू. राजीव राहुल गांधींनी जाहीरनाम्यात सांगितलेलं आहे, बारावीपर्यंत शिक्षण मोफत आणि सक्तीचं केलेलं आहे. प्रत्येक मतदारांना जे अल्पभूधारक आहेत, जे शेतकरी आहेत, जे मजूर आहेत, त्यांच्या खात्यावरती बहात्तर हजार रुपये वर्षाला टाकणार आहेत. आणि देवेंद्र फडणवीस का फसवणीस हे म्हणतोय, अहो हे बहात्तर हजार कुठे टाकणार त्याचा खुलासा करा. अरे तुझा नेता पंधरा लाख कुठे टाकणार आहे त्याचा विचार सारखे खुलासा तू. म्हणून आमची विनंती आहे, या विलासराव जगतापच्या पाठीशी लागून, या भाजपच्या पाठीशी लागून आमच्या कारखान्याची देखील वाट लागलेली आहे. गोर गरिबांनी बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र मुलाची मुली म्हणून या कारखान्याचा शेअर्स घेतला. आज कारखान्याची काय अवस्था या विलासरावने केली तुम्हाला आम्हाला सर्वांना माहित आहे. विलासरावची कोणी जर भांडखोळे असतील तर त्या भांडखोळ्याला आमची विनंती आहे, आता त्याचा ऐकू नका. आता ही आमची बॅट आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि या शेतकरी संघटनेची बॅट आहे.
पाहत रहा आपलं हक्काचं चॅनल Jay Bharat News. आमचं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.